पाचोरा जामनेर बोदवड या नवीन प्रस्तावित ब्रॉडगेज रेल्वे मार्गातील पहिल्या टप्प्याच्या कामाचे सुमारे 567 कोटीचे टेंडर मंजूर झाल्याची सुवार्ता प्राप्त झाली आहे. पहिल्या टप्प्यात पाचोरा ते जामनेर या नॅरोगेज मार्गावर ब्रॉडगेजसाठीचे प्राथमिक काम केले जाणार आहे. या मार्गावरील पुलाची उभारणी, नवीन ट्रॅक टाकण्यासाठीचे प्राथमिक काम केले जाणार आहे. एकूणच आता खऱ्या अर्थाने पाचोरा जामनेर तालुक्यातील प्रवाशांचे ब्रॉडगेजचे स्वप्न पूर्ण होण्याला सुरुवात झाली आहे. यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्वांना धन्यवाद दिले पाहिजे. जिल्ह्यातील यापूर्वीचे खासदार, मंत्री, सध्याचे केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी घेतलेले परिश्रम प्रशंसनीय असेच आहे. पाचोरा व जामनेर येथील प्रवासी संघाने यासाठी वेळोवेळी केलेला पाठपुरावा, आंदोलने आणि संबंधितांना दिलेले निवेदने याची फलश्रुती म्हणजे कामाला सुरुवात असंच म्हणावं लागेल. अशातच जळगाव जालना या मार्गाच्या सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाल्यानंतर भूसंपादनाच्या कामाला वेग आलेला आहे. या मार्गावर जामनेर तालुक्यातील नेरी, सुनसगाव व वाकोद या गावांचा समावेश असेल. काहींना असे वाटते की या मार्गावर पहूर नंतर जामनेर नंतर नेरी असा बदल करावा. प्रशासनाने, विशेषतः रेल्वे प्रशासनाने या मागणीची दखल घेणे गरजेचे आहे. पाचोरा जामनेर या ब्रॉडगेज मार्गावर पहूर येथे मालधक्क्याला मंजुरी मिळाली आहे. यामुळे पहूरसह परिसरातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला रेल्वेद्वारे बाजारपेठ उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पहूरला मालधक्का मिळावा यासाठी गिरीशभाऊंनी केलेले प्रयत्न सर्वश्रुत आहे. पहूर परिसरातील राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी यानिमित्त गिरीशभाऊंचा सत्कार केला तो यथोचितच म्हणावा लागेल. पाचोरा जामनेर या ब्रॉडगेजच्या पहिल्या टप्प्यातील कामासाठी ठेकेदाराला 30 महिन्यांची मुदत दिलेली आहे. यानंतर दुसऱ्या टप्प्यात प्रत्यक्ष ट्रॅकच्या बांधणीचे काम हाती घेतले जाणार आहे. त्यानंतर जामनेर बोदवड मार्गाच्या उभारणीच्या कामाला गती मिळेल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. जामनेरकरांची जी अपेक्षा होती ती येत्या काही वर्षात पूर्ण होईल असे चित्र आता स्पष्टपणे दिसू लागले आहे.
यापूर्वीच्या पिढीने पाहिलेले स्वप्न आता पुढची पिढी प्रत्यक्षात पाहू शकेल असे चित्र आज निर्माण झाले आहे. जामनेरला ब्रॉडगेज व्हावे यासाठी जामनेरच्या प्रवासी संघाने सुद्धा फार प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नाचे फलित म्हणजे आज सुमारे 567 कोटीचे पहिले टेंडर मंजूर झाले आहे. या टेंडरच्या कामाला सुरुवात झाल्यावर आपण बघतो आहोत ते नॅरोगेजचे ट्रॅक बदलून या ठिकाणी ब्रॉडगेज ट्रॅक टाकायला सुरुवात होणार आहे.